नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत, ती सुद्धा जरासुद्धा कडू नाही. तर ती कशी बनवायची चला बघूया. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवूया आणि ते कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण की कारल्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्तच चांगलं लागतं. आता छान असं जिरे तडतडले, 1 चमचा जिरे टाकलेले की त्यात आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. 3 मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदम पण बारीक नाही चिरायचे, मीडियम चिरायचे. आता कांदा भाजून घेऊ. कांदा भाजायला 3-4 मिनटं लागतील. तर 3-4 मिनटं छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त ब्राऊन नाही करायचा आपल्याला, फक्त थोडासा त्याचा कलर चेंज झाला पाहिजे, तोपर्यंत त्याला छान असे परतून घ्यायचं आहे. तर कांदा छान असा परतून झाला आहे. आता आपण कारल्याचे काप करून ठेवले होते मिठाच्या पाण्यात, आता स्वच्छ धुतलेत, आता ती टाकून घेऊ. आता छान असं 2 ते 3 मिनटं असंच कांद्यासोबत त्याला परतून घेणार आहे. आणि आपल्याला याच्यात पाणी तेल काही टाकायचं नाही, फक्त अशीच सुकी भाजी करायची आहे. छान अशी कांद्यासोबत परतून घ्यायची कारली. तर छान कारली आपण कांद्यासोबत परतून घेतल्यात. कांदा काय आपण एवढा ब्राऊन नाही केलेला आहे, थोडासाच भाजलेला आहे त्याला. आणि मिठाच्या पाण्यात कारली ठेवल्यामुळे थोडेसे कडवटपणा त्याचा कमी होतो. आता त्याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण टाकून घेऊ आणि ती सुद्धा 2 ते 3 मिनटं छान असे कारल्यासोबत भाजून घ्यायचं आहे. आता ती सुद्धा आपण छान परतून घेऊ. छान परतून रेडी झालेलं आहे.
तुम्ही कारलं जेवढं छान परतणार ना तेवढीच भाजी रुचकर होते आणि कडवटपणा थोडा कमी येतो. लगेच झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर, असंच तेलामध्ये परतत राहायचं. तर छान परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. आपले तेच नेहमीचे मसाले, हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं कमी वापरायचं कारण आपण त्याला ऑलरेडी मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलं होतं, म्हणून या टायमाला थोडं मीठ कमी वापरायचं. छान असे मसाले परतून घ्यायचे. आता थोडीशी साखर टाकणार आहे, अर्धा एक चमचा साखर टाकून घ्यायची. आता थोडंसंच मीठ, मीठ बोललं ना, मीठ थोडंसंच कमी टाकायचं आहे कारण आपण ऑलरेडी मिठामध्ये भिजवलेले कारले आहेत. आता छान परतून घेऊ. आता छान मसाला एक जीव होस तोपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहोत. छान एकजीव झालेले आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. परत झाकण उघडायचं, परत 2 मिनिटांनी चेक करायचं. असं अधूनमधून आपण त्याला चेक करत राहायचं आणि कारलं हलवत राहायचं. तर आता एक चेक करून घेऊ. तर कारलं शिजलेलं आहे आणि रेडी झाली आपली कारल्याची भाजी. परत त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि खूप जास्त उशीर लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली कारल्याची भाजी रेडी होते. आणि ही भाजी 2 ते 3 दिवस चांगली टिकते. तुम्ही ह्याला भाजीसोबत, भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत खावा, खूप छान आणि टेस्टी लागते. आता जास्त हलवाहलवी नाही करणार आहे आपण, एकदा परतून घेऊ व्यवस्थित त्याला. तर रेडी झाली आपली कारल्याची झणझणीत अशी भाजी. तुम्ही एकदा नक्की नक्की करून बघा आणि कशी बनली होती, कशी झाली होती ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता तुम्ही म्हणू शकता किती तेल टाकलं होतं, पण तेल जेवढं तेल तुम्ही टाकाल तेवढीच भाजी छान होते. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ 2 मिनिटासाठी.
तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.